नमस्कार मंडळी, कशा आहात? आशा करते मस्त असाल. आज मी माझे ब्लाऊजांचं कलेक्शन दाखवते तुम्हाला. मी कसे स्टिच केले ब्लाऊज. काही जास्त मी शिवलेत, काही थोडे दुसऱ्यांच्याकडून शिवून घेतलेले आहेत, दाखवते. ही डिझाईन पुढे होती, मी मागं घेतली. असे टक्स आहे, हात प्लेन आहे, बॅक नेक, पाठीमागचा गळा, पुढे पण त्रिकोणी केलाय आणि कप लावले. आणि हाताला 2-3 मिऱ्या बनवल्या फक्त. जास्त तर माझ्याकडे वेल्वेटचे ब्लाऊज आहेत. ही माझी बहीण गेलेली ना पंढरपूरला, तिने घेतली. आम्हाला सगळ्यांना पिसं घेतलेली. याला काय नाही, त्रिकोणी गळा केला आणि खाली गोल्डनचं बटन लावलंय आणि अशा हातात डिझाईन. आणि बाकी काय नाही, कटोरी शिवला ब्लाऊज. हा असं आहे, ब्लॅक जास्त आहेत माझ्याकडे. हा एक हा मी शिवलाय. याला पाठीमागं असं एक फुल लावला आहे आणि पाठीमागे पूर्ण ओपन आहे, घातल्यावर जास्त भारी वाटतं असं बघण्यापेक्षा तरी. आणि खाली दोन दोऱ्या केल्यात एक, आणि त्याच्या इथे फुलाला एक बटन लावलं. आणि साडी होती व्हाईट कलरची, तशा हाताने त्याच्या डिझाईन बनवलेली. याचं काही नाही. हा लाल कलरचा वेल्वेटचा ब्लाऊज आहे. तुम्हाला साड्यांचं कलेक्शन बघायचं असेल ना तर नक्की सांगा. यांच्यावरच्या साड्या कुठल्या आहेत ना ते पण दाखवेन. हा काय नाही, येलो कलरचा ब्लाऊज आहे. याला असे कोंबडाचे पपचे हात केले, हात मोठे केले आणि हात असं चौकोनी गला आणि नॉट केले. काय ते पानाचा गला आहे, पानाचा. सॉरी, हे बघा, ही टिटवाळ्याला घातलेली तिच्यावरचा ब्लाऊज आहे साडी. याची हिरवी साडी आहे. हे पपचे ब्लाऊज हात केलेत. हात छान बसतात, लय भारी वाटतात. आता सध्या पपचे हात जास्त आवडत. हां, ओके. हा शिवरात्रीला घातलेला सकाळी, त्याच्यावर त्या साडीवरचा ब्लाऊज आहे. याचे नेटचे ब्लाऊज पीस कमी होता, मग नेट आणलेला, त्याचे हात बनवले.
हात ते पाठीचं हातांचं यावं ते किनार ती खाली लावली हाताना आणि असं केले. गोल गळा आहे पण असं केलं, नॉट नाही केली, अशी डिझाईन केली आणि एक त्याला बटन लावले. आणि हा लई जुना आहे, चायनाचा पीस आहे, पण असे फ्रेलच्या आत निघालेले ना तेव्हा शिवलेला. जाम भारी बसतो आणि दिसतो पण जाम भारी. आणि गोल गळा आहे आणि अशी लेस आहे. आणि नॉट तर सगळ्याच ब्लाऊजांना लागते नाही, त्याच्याशिवाय तर काही जमत नाही. आणि याचं बटरफ्लाय केलं, फुलपाखराचं डिझाईन आणि 5 बटन लावले त्याला. आणि हाताचे पपचे फुगे हात बनवले. आणि हा पुढचा हा गोल गळा आहे, याचे पण फुगे हात आहेत. ही भावाने घेतलेली भाऊबीजेला साडी त्याची. हा बघा, याला असं गळा केले पाठीमागे, पाठीमागे बोट नेक आहे आणि मागे असा गळा आहे. बाकी काही नाही, साधे छोटे हात आहेत. आणि ही अशा साडी आहे, हिचं पूर्ण साडी आणि ब्लाऊज सेम होता. मग मी असा काळा एलवेटचा पीस आणून हा शिवून साधा गोल गळा आणि साडीचा थोडासा असा कपडा काढून हाताला असे फ्रेल बनवले, पण जाम भारी दिसतो, मस्त वाटते, काहीतरी नवीन केल्यासारखं. चला तर मग ब्लाऊज संपले. साड्या जर आवडल्या, ब्लाऊजवरच्या साड्या बघायच्या असल्या तर कमेंट करून नक्की सांगा. नवीन साड्या किंवा नवीन चांगल्या साडींचे कार्यक्रमाच्या असे साड्या आहेत ना, त्यांचे पण ब्लाऊज दाखवेल मग मी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघता पण लाईक ना सबस्क्राईब कोणी करतच नाही आपल्या चॅनलला, करा. चला मग बाय.